नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे रांजणावरची हडळ. लेखन सचिन अरुण लोंढे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या सुट्ट्या नुकत्याच सुरू झाल्या होत्या. अजय आपल्या मित्रांसोबत खेळून धावतच घरात आला. अजयचे वडील अनिल इतक्यातच कामावरून येऊन चहा पीत बसले होते. अजय धावतच त्यांच्याकडे आला. बाबा, आज क्रिकेट खेळताना खूप मज्जा आली. मी not out 50 run केल्या. अरे वा, म्हणजे माझा मुलगा सचिन होणार. तेवढ्यात किचनमधून अजयची आई रमा पोहे घेऊन आली. अजय हळूच आईच्या कानात पुटपुटतो, आई, विचार ना बाबांना आपण कधी जायचं? हो हो, विचारते, थांब जरा. अनिल चहाचा घोट घेत म्हणाले, रमा, काय विचारायचे बोलतोय अजय? काही नाही हो, नेहमीचाच प्रश्न. आपण आपल्या गावी पिसोट्याला कधी जाणार? या सुट्ट्यांमध्ये तरी घेऊन चला असं म्हणून मागे लागलाय. अनिल अजयला जवळ घेतो. हे बघ अजय, मी सुट्टीसाठी ॲप्लिकेशन दिलंय, मंजूर झाली की नक्की जाऊ. बाबा, तुम्ही दरवर्षी हेच सांगता आणि मला घेऊन जात नाही. अजय रागात त्यांच्या रूममध्ये निघून जातो. रमा, याला कसं सांगू आपण का जात नाही ते? पण मी काय म्हणते, ज्या गोष्टीला इतके वर्ष झाली त्यासाठी आपण गावी न जाणं हे मला काय पटत नाही. कदाचित अफवा असू शकते किंवा आपल्याला घरापासून दूर ठेवण्यासाठी हे कटकारस्थान असू शकतं. आणि तसं पण या सगळ्या गोष्टीवर माझा विश्वास नाही. अगं हो, पण आई बाबा वारल्यापासून आपण गावी गेलोच नाही. आणि तसंही पिसोट्याला जाऊन काय करायचे? आणि जर त्या गोष्टी खऱ्या असतील तर? मला वाटते जोपर्यंत आपण तिथे जात नाही ना तोपर्यंत आपल्याला खरं काय ते समजणार नाही. तुम्ही यावेळेस माझ्यासाठी गावी जाण्याचा प्लॅन कराच. अनिल थोडा विचारात पडतो आणि दीर्घ श्वास घेत म्हणतो, ठीक आहे, करूया प्लॅन. दुसऱ्या दिवशी अनिल ऑफिसमध्ये गावी जाण्यासाठी 20 दिवसाची रजा टाकतो. घरी येताच अनिल ही बातमी अजयला आणि रमाला सांगतो. दोघे खूप खुश होतात आणि जाण्याच्या तयारीला लागतात. रविवारी सकाळची 7ची गाडी असल्यामुळं रमा आदल्या रात्री सर्व तयारी करून ठेवते आणि सकाळी 5चा अलाराम लावून झोपी जाते. सकाळी ठरल्याप्रमाणे तिघे ST स्टँडवर पोहोचतात.
रमा, तुम्ही इथे थांबा, मी गाडीची एन्क्वायरी करून येतो. तसा अनिल एन्क्वायरी काउंटरच्या दिशेने निघून जातो आणि 5 मिनिटांनी परत येतो. अगं, गाडी थोड्याच वेळात 3 नंबरवर येणार आहे, चल पटकन आपण तिथे जाऊ. तसे दोघे बॅग उचलतात आणि निघतात. अजय सर्व काही खूप उत्सुकतेने पाहत असतो आणि तोही आईबाबांच्या सोबत 3 नंबरच्या दिशेने धावू लागतो. अजय पहिल्यांदाच पिसोट्याला निघाला होता आणि ती उत्सुकता त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. अचानक कर्कश आवाजात अनाउन्समेंट होते, पिसोट्याला जाणारी गाडी 3 नंबरवर आलेली आहे, तरी प्रवाशांनी चढून घ्यावे. अजय, अनिल आणि रमा तिघेही गाडीमध्ये बसतात. आता गाडी पिसोट्याच्या मार्गाला लागते. अजय खिडकीमध्ये बसून पळणारी झाडं, शेतं, कौलारू घरं बघण्यात दंग होऊन जातो. पण दुसरीकडे अनिलच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चिंता दिसत होती. तो स्वतःशीच बोलत होता, पिसोट्याला जाऊन आपण चुकी तर करत नाही ना? आणि जे ऐकलंय ते खरे तर नसेल ना? असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात घोंगावत होते. रमाला त्याच्या चेहऱ्यावरची चिंता जाणवत होती. ती त्याच्या हातात हात घेते आणि बोलते, काळजी करू नकोस, सर्व ठीक होईल. आपण खूप एन्जॉय करू आणि बघ अजय पण किती खुश दिसतोय. गाडी आता वेगाने पिसोट्याच्या दिशेने धावू लागली. थंडगार वारा, हिरवेगार शेत, कौलारू घरं असं पाहत पाहत अजय आणि रमाचा कधी डोळा लागला हे त्यांनाच समजलं नाही. अनिल मात्र अजूनही त्याच विचारात गुंतलेला होता. काही तासांनंतर अनिलच्या आवाजाने रमाला जाग आली. रमा, ए रमा, उठ, अगं आलं आपलं गाव. रमा गोंधळून उठते आणि अजयला जागं करते आणि तिघेही गाडीतून खाली उतरतात. ST त्यांना वेशीवर सोडून निघून जाते. अनिल आणि रमा बॅग उचलतात आणि घराकडे निघतात. अजय आता जास्तच खुश दिसत होता. बाबा, कुठे आहे आपलं घर? अरे, आता तर आपण वेशीवर आहोत. इथून 2 किलोमीटर अंतरावर गेलं की आली आपली वस्ती. तिथून तिघेही रस्ता ओलांडून गावाच्या दिशेने चालू लागले. आजूबाजूला घनदाट झाडी आणि त्यातून जाणारी कच्ची वाट. जसं जसं ते आत जातात तसं तसं झाडी दाट होत जाते. त्यामध्येच पक्ष्यांचा आवाज कानावर पडत होता. थंड हवेची झुळूक अंगाला स्पर्शून शहारे आणत होती. एका वळणावर झाडांच्या आत एक पडकं घर अजयच्या नजरेस पडतं. त्या पडक्या घराच्या खिडकीमधून कोणीतरी आपल्याकडं पाहतंय असा भास त्याला होतो. अजय हळूच आईचा पदर ओढतो आणि बोटाने त्या घराकडे इशारा करतो. रमाची नजर त्या खिडकीकडे जाते. तिला तिच्याकडे पाहणारी एक विचित्र आकृती दिसते. ती डोळे बारीक करून नीट पाहण्याचा प्रयत्न करते. त्यात तिला दिसतो सुरकुतलेला काळपट चेहरा, पांढरे शुभ्र डोळे, पांढरे विस्कटलेले केस. ते पाहून रमा दचकते आणि अनिलचा हात जोरात पकडते. तसा अनिल तिच्याकडे पाहतो. अनिलला तिच्या चेहऱ्यावरती भीती स्पष्ट दिसते. तो तिचा आणि अजयचा हात हातात घेत म्हणतो, रमा, अजय, तिकडं पाहू नका, पुढे बघून चला पटकन. जसे ते पुढे जातात त्या घरातून मोठमोठ्याने हसण्याचा आवाज ऐकू येतो. तसा तिघेही चालण्याचा वेग वाढवतात. थोडं पुढं गेल्यावर अजय घाबरतच विचारतो, बाबा कोण होते तिकडे? रमाला सुद्धा हाच प्रश्न पडलेला होता. काही वर्षापूर्वी या घरात एक कुटुंब राहायचं, सदाभाऊचं. त्यात त्याची बायको, मुलगा आणि सून. पण नेहमी होणाऱ्या भांडणाला कंटाळून त्याचा मुलगा आईवडिलांना सोडून शहरात गेला. त्याची आई गेली तरी तिच्या अंत्यदर्शनासाठी सुद्धा आला नाही. एकट्या पडलेल्या सदाभाऊच्या डोक्यात परिणाम झाला. तेव्हापासून ते गावात वेड्यासारखं फिरतंय आणि त्या घरात त्याच्या बायकोसोबत राहतंय. त्याला अजूनही वाटतंय की त्याची बायको त्याच्यासोबत तिथेच आहे. अजय आईचा हात घट्ट पकडतो. आता तिघेही घराच्या दिशेने पटपट चालू लागले. समोरच त्यांना गावाचं मंदिर दिसू लागलं. बाबा, ते बघा मंदिर, कशाचं आहे ते? बाळा, ते आपला ग्रामदैवत भैरवनाथाचं मंदिर आहे ते. चला आपण दर्शन घेऊन पुढे जाऊ. अजयने अनिलच्या कडेवर चढून मंदिराची घंटा वाजवली आणि मंदिरात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश करताच अनिलला थोडं प्रसन्न वाटलं. तिघांनी हात जोडले आणि देवाला नमस्कार केला. मंदिरातील पुजाऱ्याने अनिलकडे पाहिले आणि दचकून म्हणाला, अरे अनिल, तू का आलास? झालेल्या गोष्टी तुला माहीतच आहे, तरी तू आलास. हे देवा, रक्षण कर याचं. असं बोलून पुजारी तिथून निघून गेला. बाबा, ते पुजारी काका असे का बोलले? अनिल अजयच्या प्रश्नाला टाळतो. काही नाही रे, तू लक्ष देऊ नको त्यांच्या बोलण्याकडे. आता तिघेही दर्शन घेऊन घराकडे निघतात. एक अरुंद रस्ता आणि आजूबाजूला थोड्या थोड्या अंतरावरची घरं अजय दंग होऊन पाहत होता. पिसोटं गाव तसं खूप छोटं आणि तेथील लोकसंख्या सुद्धा जास्त नव्हती. बहुतेक जण कामाधंद्यासाठी शहरात गेलेले. अनिल अजूनही पुजारी काकाच्या बोलण्याचा विचार करत होता. रमा एका जुन्या घराकडे बोट दाखवून बोलते, ते बघ अजय, आपलं घर.
अजय खूप खुश होतो आणि घराच्या दिशेने धावू लागतो. अनिल पटकन त्याचा हात पकडतो. सावकाश बाळा, धावू नकोस, रस्ता कच्चा आहे, पडशील तू. अजय खूप उत्साहाने घराकडे बघू लागतो. जुन्या पद्धतीचं कौलारू घर, मातीच्या भिंती आणि घरासमोर मोठा वरांडा आणि त्याच्या बाजूला एक छोटी अडगळीची खोली आणि त्याच्याच समोर एक मोठा रांजण. पण आता त्यामध्ये खूप माती आणि त्यात झाडं उगवली होती. त्या रांजणाकडे पाहून रमाला अस्वस्थ वाटू लागलं. ती लगेच आपली नजर घरावर टाकते. अनिल, आधी सर्व घर साफ करावं लागेल. आपण अजयला शेजारच्या जाधवांच्या घरी ठेवूया आणि साफसफाई झाली की आणू त्याला. हो रमा, ठीक आहे. ही घे चावी, तू दार उघड, मी त्याला सोडून येतो. अनिलच्या घरापासून जाधवांचं घर थोड्याच अंतरावर होतं. जसे दोघे घराजवळ पोचतात तेव्हा जाधवताई घर सारवताना त्यांना दिसतात. अजय बाबांना हळूच विचारतो, बाबा, त्या काकू काय करत आहेत? ते शेणाने घर सारवत आहेत. अजयला ते सर्व विचित्र वाटतं, कारण याआधी त्याने हे कधीच पाहिलेलं नव्हतं. नमस्कार जाधव वहिनी, कशा आहात? आणि जाधव कुठे दिसत नाहीत? तशी ती ताडकन उठते आणि पाण्यात हात बुचकळते आणि आपल्या पदराला हात पुसत म्हणते, अहो अनिल भाऊजी, तुम्ही कधी आला? या या, आतमध्ये या, मी पाणी आणते तुमच्यासाठी. अनिल आणि अजय घरात जातात आणि खाली जमिनीवर बसतात. जाधवताई पाणी घेऊन येतात. अहो, हे गेलेत शेतात झाडांना पाणी द्यायला, येतील इतक्यात. पण तुम्ही इतक्या वर्षांनी कसं येणं केलं? अनिल पाण्याचा घोट घेत म्हणाला, अजय दरवर्षी गावी जाण्यासाठी हट्ट करायचा, यावर्षी म्हटलं चला जाऊन येऊ. आणि हो वहिनी, घरात खूपच घाण झाली आहे हो, तर मी आणि रमा ते साफ करून घेतो, तर तोपर्यंत अजयला इथे ठेवू का? जाधवताई अजयला जवळ घेत म्हणाली, यात काय विचारायचं, आपलंच घर आहे, राहू द्या त्याला इथे, तुमचं झालं की न्या. पण भाऊजी, एक विचारू का? हो वहिनी, विचारा ना. तुम्हाला घडलेल्या घटना तर माहीत आहेत ना, तरी तुम्ही इकडं आलात? आता आलाच आहात तर जरा काळजी घ्या. अजय हे सर्व ऐकत होता, परंतु त्याला काहीच समजत नव्हतं ते सगळं असं का बोलतायत ते. बाबा, ते मंदिरातील पुजारी काका आणि आता या काकू असं का बोलत आहेत? अनिल पुन्हा अजयच्या प्रश्नाला टाळतो आणि त्याला समजावतो, हे बघ अजय, काकूंना त्रास देऊ नको. मी आणि तुझी मम्मा घर आवरतो आणि झालं की तुला घ्यायला येतो, तोपर्यंत नो मस्ती. अनिल अजयला सोडून निघून जातो. रमा दार उघडून आतमधला कचरा झाडून काढत असताना अचानक कौलाच्या आतून मोठा साप तिच्या समोर पडतो.
तशी ती दचकून ओरडत बाहेर पडते आणि अनिलला गच्च मिठी मारते. ती इतकी घाबरली की तिला काही सुचत नव्हतं. अनिल तिला शांत करत विचारतो, रमा अगं घाबरू नको, मी आहे ना इथं. शांत हो आधी आणि काय झालं ते सांग. रमा अडकत अडकत बोलते, अनिल आता मी एक मोठा साप पाहिला आणि आपल्या माळ्यावरून तो खाली पडला. अनिल तिला शांत करतो आणि घरामध्ये डोकावतो. रमा तू इथेच बैस, मी आत जाऊन येतो. अनिल हातामध्ये काठी घेऊन आत शिरतो. आत खूप शोधूनही त्याला काहीच सापडत नाही. अगं मी सगळीकडे पाहिलं पण काहीच नव्हतं. कदाचित तुला भास झाला असेल. रमाचं अनिलच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. ती एकटक रांजणाकडे पाहत बसलेली अनिलला दिसते. तो तिच्याजवळ जातो आणि खांद्यावर हात ठेवत म्हणतो, रमा, ए रमा, अगं मी तुझ्याशी बोलतोय, लक्ष कुठे आहे तुझं? तशी तिची नजर अनिलकडे वळते आणि भानावर येते. काय म्हणालात तुम्ही? अगं मी सगळीकडे पाहिलं, काहीच नव्हतं आतमध्ये. चल पटकन आवरून घेऊ, अंधार पडायच्या आत. रमा भानावर येते आणि दोघं घर साफ करायला घेतात. आता घर आवरून अनिल अजयला आणायला निघून जातो. रमा आत जेवण बनवायला सुरुवात करते. अनिल आणि अजय घरी परततात. अजय पहिल्यांदाच आपलं गावचं घर पाहत होता. तो बराच वेळ घर निहाळत होता. आता हळूहळू अंधार पडू लागतो. तिघेही जेवण करून वरांड्यात येऊन बसतात. बाहेर छान थंडगार हवेमध्ये रमाचा क्षीण क्षणार्धात गायब होतो. अजय आईच्या मांडीवर डोकं ठेवून आकाशातले तारे पाहण्यात दंग होऊन जातो आणि तिथेच झोपी जातो. रमा, मी बिछाना घेऊन येतो, आज आपण बाहेरच झोपू. रमाला अनिलची कल्पना खूप आवडते. अनिल घरातून बिछाना घेऊन येतो आणि बिछाना टाकतो. अनिल अजयला उचलून बिछाण्यावर ठेवतो. रमा आणि अनिलही बिछाण्यावर पडून आकाशातले तारे बघण्यात मग्न होऊन जातात. शहरात असं मोकळं आकाश कधी दिसतं कोणाला? थोड्याच वेळात दोघेही झोपी जातात. मध्यरात्री अनिलला कसल्या तरी आवाजाने जाग येते, पण तो तसाच डोळे झाकून पडून राहतो. तो नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्याला त्याच्या आजूबाजूला कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येतो. कोणीतरी त्याच्या भोवती गोल गोल फिरत आहे असं जाणवतं त्याला. काही क्षणानंतर त्याला त्याच्या कानाजवळ जोरजोरात श्वासोश्वास घेत असल्याचा जाणीव होते.
अनिल अजूनही डोळे झाकून शांतपणे त्या हालचाली ऐकत पडून राहतो. नक्की काय करायचंय हे त्याला समजत नव्हतं. आता तो डोळे उघडायचे असं ठरवतो आणि तेवढ्यात चालण्याचा आवाज बंद होतो. अनिल आता हळूहळू आपले डोळे उघडतो आणि आजूबाजूला पाहायला लागतो. अंधार खूप असल्यामुळं त्याला काही दिसत नव्हतं. अजय आता उठून बसतो. अचानक त्याची नजर रांजणावर पडते आणि त्यावर त्याला कोणीतरी बसल्याचा भास होतो. एक काळी आकृती, लांब सडक केस आणि त्या केसांमधून दिसणारे लाल भडक डोळे. अनिल घाबरून आपली नजर फिरवतो आणि रमाकडे पाहतो. ती गाढ झोपेत होती. त्याला समजतच नाही काय करायचं ते. अचानक त्याला रमाचा आवाज ऐकू येतो, पण तो बघतो रमा तर झोपेत आहे, मग हा आवाज कुठून येतोय? अनिल, ए अनिल, उठ, 8 वाजलेत, अजून किती वेळ झोपणार? अनिल खडबडून जागा होतो आणि रमाकडे पाहतो. रमाला त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसते. अरे, इतकं घाबरायला काय झालं? अनिल शांत होतो आणि त्या रांजणाकडे पाहतो. काही नाही ग, थोडं विचित्र स्वप्न पडलं होतं. अजय तेवढ्यात घरातून बाहेर येतो. बाबा, उठलात तुम्ही? आणि आज कुठं फिरायला जायचंय आपल्याला? हो हो, जरा आवरू दे, मग जाऊ आपण डोंगरावरच्या मंदिरात. अजय खूप खुश होतो आणि आवरायला घेतो. अनिल आणि अजय दोघेही सर्व आवरून डोंगराच्या दिशेने निघतात. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे त्यांना विहीर दिसते आणि अजय अनिलला बोलतो, बाबा चला ना आपण विहिरीमधलं पाणी बघू. अनिल अजयच्या हट्टासाठी तयार होतो. विहिरीच्या जवळ जाता जाता अनिलला अस्वस्थ वाटू लागतं. आता दोघेही विहिरीत डोकावतात. विहीर अर्धी भरलेली होती. आत डोकावताच अनिलला पाण्यात एका बाईचा मृतदेह तरंगताना दिसतो. ते पाहून अनिल घामाघूम होतो आणि अजयला धरून घराच्या दिशेने धावू लागतो. अजयला काहीच समजत नाही आणि न राहून तो विचारतो, बाबा आपण का धावतोय? अनिल काही न बोलता तसाच धावत सुटतो. अनिल जसा घरी पोचतो, रमा त्याला तशा अवस्थेत पाहून घाबरते. अनिल, काय झालं तुला? इतका का घाबरलाय? अनिल काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. रमा त्याला शांत करते आणि पाणी देते. अनिल घटाघटा पाणी पितो आणि डोळे झाकून बसतो. रमा अजयला विचारते, अजय, काय झालं बाबांना? तुम्ही डोंगरावर जाणार होता ना? हो आई, पण त्या विहिरीकडे जेव्हा आम्ही गेलो आणि बाबांनी विहिरीमध्ये पाहिल्यानंतर ते धावतच सुटले. मला समजलंच नाही काय पाहिलं त्यांनी. अनिल थोडा शांत झाला होता.
तो आता अजयला बाहेर खेळायला पाठवतो. अनिल आता रमाला सांगायला सुरुवात करतो. रमा, मला वाटतंय आपण परत आपल्या घरी जाऊ. मला इथे विचित्र आणि अस्वस्थ वाटू लागलं आहे. पण अनिल, असं झालं तरी काय? अगं, आम्ही त्या विहिरीकडे जेव्हा गेलो तर त्यात मला एक बाईचं प्रेत दिसलं. ते पाहून मी अजयला घेऊन लगेच पळत सुटलो. मला वाटतं काही होण्याआधी आपण लगेच इथून जाऊया. रमा अनिलला जवळ घेते आणि समजावते, अरे असं कसं होऊ शकतं? आणि गावातले सगळे तेथूनच पाणी भरतात. पण असे काही असते तर सकाळीच सगळ्यांना समजले असते ना. तुला कदाचित भास झाला असेल. अनिलने पाहिलेले ते दृश्य अजूनही त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. रमा, मला कालपासून हेच वाटतंय की आपण इथे नको यायला पाहिजे होतं. रमा त्याला समजावते आणि आराम करायला सांगते. काही तासानंतर अनिलची झोप उघडते. रमा त्याला म्हणते, उठलास? कसं वाटतंय आता? हो, जरा बरं वाटतंय. जा, फ्रेश होऊन घे, मी चहा टाकते. अनिल आणि रमा वरांड्यात संध्याकाळच्या कोवळ्या उन्हात चहा पीत बसतात आणि अजय मात्र वरांड्यात खेळण्यात मग्न झाला होता. अनिल, आपण ती अडगळीची खोली आणि ते रांजण साफ करून घेऊया का? नको रमा, त्यात अजूनही त्यांच्या वस्तू आहेत. आहे तसंच राहू दे, उगाच आपल्या मागे काही नको. आणि तूही ती खोली उघडू नको. दोघेही बोलता बोलता घरात जातात. अनिल थोड्या वेळाने बाहेर येतो तर त्याला अजय कुठेच दिसत नाही. तो जोरात रमाला आवाज देतो, रमा, ए रमा, बाहेर ये पटकन, अजय कुठंच दिसत नाहीये. रमा हातातलं काम टाकून धावतच बाहेर येते. काय हो, कुठे गेला अजय? अगं इथेच खेळत होता आणि आता कुठे दिसत नाहीये. दोघेही आजूबाजूला खूप शोधतात पण अजय कुठेच दिसत नाही. जाधवताई पण त्यांना शोधायला मदत करते. पण आता अंधार वाढत चालला होता, तशी अनिलची चिंतासुद्धा वाढत चालली होती. रमाचं रडून रडून हाल बेजार झालं होतं. अनिललाही आता सुचायचं बंद झालं होतं. त्याने संपूर्ण गाव शोधून काढला होता. अजय कुठे गेला असेल? तो सुखरूप तर असेल ना? असे अनेक प्रश्न रमाच्या डोक्यात गोंधळ घालत होते. आता दोघेही घराबाहेर बसून अजयची वाट पाहू लागली. आता मध्यरात्र झाली होती. दोघेजण बसल्या ठिकाणी झोपी गेले. अशा वेळेस अजयच्या रडण्याच्या आवाजाने रमाला जाग येते. ती अनिलला जाग करते. दोघांना अजयच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो, पण अजय कुठेच दिसत नव्हता. ते नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करतात. तो आवाज अडगळीच्या खोलीतून येत असल्याचे त्यांना जाणवते.
अनिल खोलीच्या दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्याला आतमध्ये कसली तरी कुजबूज ऐकू येते, पण स्पष्ट काय बोलत आहेत हे त्याला समजत नव्हतं. अनिल आणि रमाला त्या विचित्र आवाजाने आणखीनच भीती वाटते. रमा म्हणते, अनिल, दरवाजा तर बाहेरून बंद आहे, मग अजयचा आवाज आतून कस काय येतोय? अनिल रमाला बोलतो, तू आत जा आणि या खोलीची किल्ली घेऊन ये. रमा आत जाते आणि किल्ली घेऊन येते. अनिल अजूनही दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत होता. आता त्याला आतमधली कुजबूज स्पष्ट ऐकू येत होती. त्याला एका बाईचं आणि अजयचं बोलणं ऐकू येत होतं. अमर बाळा, तू आता मला सोडून जायचं नाही हा, आणि माझ्यासोबत इथेच राहायचं. खूप वर्षांपासून तुझी वाट पाहते मी. आता कोणीही तुला माझ्यापासून दूर करू शकणार नाही. अनिल रमाच्या हातून किल्ली घेतो आणि दार उघडतो आणि दार उघडताच आतून येणारा आवाज अचानक बंद होतो. आतमध्ये लाईट नसल्यामुळे त्यांना काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. अनिल आत जाऊन पाहतो, त्याला अजय जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत दिसतो. तो त्याला उचलतो आणि वरांड्यात घेऊन येतो. रमा आणि अनिलला अजयची परिस्थिती बघवत नाही. रमा त्याला कुशीत घेऊन रडू लागते. अनिल तिला शांत करतो आणि झोपायला सांगतो, पण दोघांनाही झालेल्या गोष्टीमुळे झोप लागत नाही. रमा, मला अजूनही समजत नाही की या अजय आत गेला कसा, आणि जो आतमध्ये त्या बाईचा आवाज, पण आतमध्ये कुणीच नव्हतं आणि ती बाई अजयला अमर का बोलत होती? अनिल जसं रमाकडे पाहतो तर तिथं कोणीच दिसत नाही. अजय त्याला जमिनीवर पडलेला दिसतो आणि अचानक तो त्या खोलीकडे पाहतो. रांजणावर बसलेली रमा त्याला एका वेगळ्याच अवतारात त्याला दिसली. केस सोडलेले, रक्ताळलेले डोळे, चेहऱ्यावर राग, असं भयानक रूप त्याच्या समोर होतं. अनिल जोरात ओरडतो, कोण आहेस तू आणि का आमच्या मागे लागली आहेस? ती अनिलकडे पाहून जोरजोरात हसू लागली. मी मंदा. काही वर्षापूर्वी या गावात मी माझा मुलगा अमर आणि नवरा राहायला आलो होतो. माझ्या आणि माझ्या सासरकडच्यांची नेहमी भांडणं व्हायची. त्यांना वाटायचं माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, म्हणून आम्ही इथे या गावात आलो. या खोलीत भाडेकरू म्हणून राहत होतो. या घरचे आजी आजोबा वारल्यानंतरही आम्ही इथेच राहत होतो. काही महिन्यानंतर माझा नवरासुद्धा मला वेडं समजायला लागला आणि कदाचित ते खरंसुद्धा होतं. एके दिवशी तो बाजारात जातो म्हणून माझ्या अमरला घेऊन गेला, तर तो परत आलाच नाही. मी खूप दिवस झालं त्याची वाट पाहिली, पण तो आलाच नाही. रोज या रांजणावर बसून मी त्यांची वाट बघत बसायचे. एक दिवस मी पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेले, तेव्हा अमर मला विहिरीच्या पायरीवर बसलेला दिसला आणि वर येताना त्याचा पाय घसरून पडला. मीही उडी मारली. 2 दिवसानंतर माझं प्रेत पाण्यावर आलं.
माझा अमर कधी येईल ह्याचीच मी वाट पाहत होती आणि आज तो आला. आता त्याला माझ्यापासून कोणीच दूर नेऊ शकणार नाही. एवढं बोलून रमा रांजणावरून खाली पडते. अनिल तिला पकडतो आणि मांडीवर तिचं डोके ठेवून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो. रमा, ए रमा, उठ उठ ग, बघ अजय बोलतोय. आता हळूहळू पहाट व्हायला सुरुवात झाली होती. रमा हळूहळू शुद्धीवर यायला लागते. अनिल, काय झालं होतं रे मला? आणि अजय कुठे आहे? मला त्याच्याकडे घेऊन चल. दोघेही जेव्हा वरांड्यात येतात तेव्हा अजय तिथे नसतो. आता दोघेही अजयच्या नावाने ओरडू लागतात. तेवढ्यात जाधवताई येते आणि रमाला बिलगवून रडायला सुरुवात करते. अनिल तिला विचारतो, वहिनी तुम्ही का रडताय? ती रडत रडत बोलते, अजय, अजय विहिरीकडे, चला पटकन. अनिल आणि रमा ते ऐकताच विहिरीच्या दिशेने धावतात. विहिरीच्या भोवती त्यांना गर्दी दिसते. दोघेही विहिरीमध्ये पाहतात. त्यांना अजयचं प्रेत तरंगताना दिसते. रमा ते पाहून वेडी होते. अनिलला मंदाचे शब्द आठवतात. आता अमरला माझ्यापासून कोणीही दूर नेऊ शकणार नाही.